स्माईल ठेवा आणि आतून प्रसन्नता ठेवा, मन नेहमी प्रसन्न ठेवा, जेणेकरून प्रत्येक क्षण हा तुमचा चांगला जाईल. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. वेळेचे महत्त्व, जीवनात वेळेचे महत्त्व किती आहे या विष हा विषय व्हिडिओचा आहे. तर तुम्ही काल जर व्हिडिओ बघितला नसेल तर कालचा व्हिडिओ बघून घ्या. तो व्हिडिओ होता जीवनात ध्येय, स्वप्न, गोल किती महत्त्वाचा आहे यावर तो व्हिडिओ होता, नक्की बघा. आणि तो त्या रिलेटेडच हा व्हिडिओ आहे, जीवनात वेळेचं महत्त्व किती आहे. मित्रांनो, जीवनात वेळेचं महत्त्व, ज्या व्यक्तीच्या जीवनात वेळेला महत्त्व नाही ना, त्या व्यक्तीला सुद्धा वेळ महत्त्व देत नाही. तुम्ही वेळेला महत्त्व द्या, वेळ तुम्हाला नक्की महत्त्व देईल. जे बी यशस्वी लोकं झाले ना, त्यांनी आपल्या प्रत्येक दिवसाला, दिवसातल्या प्रत्येक घंट्याला आणि घंट्यातील प्रत्येक मिनिटाला महत्त्व दिले. मित्रांनो बघा तुम्ही, प्रत्येकाचा मिनिट हा लाखो रुपयाचा आहे आणि आपला वेळ भरपूर हा वेळ विचार करण्यात जातो आपला, आणि जो वेळ निघून गेला त्यावर आपण विचार करतो. नेहमी लक्षात घ्यावा, गेलेला वेळ हा जगातला सर्वात श्रीमंत माणूस व्यक्तीसुद्धा विकत घेऊ शकत नाही. तर आजपासून माझा वेळ कसा जाईल आणि त्या वेळेचा वापर मी कसा करेल यावर तुमचं समोरचं भविष्य अवलंबून आहे. गेलेल्या वेळेला तुम्ही आणू शकत नाही, गेलेल्या वेळेचा विचार तुम्ही करू नका. आता वर्तमानात जो वेळ आहे तो वेळेचा वापर करून मी माझं भविष्य बदलू शकतो, हा आता विचार करायचा आहे आजपासून. तुम्हाला मित्रांनो सांगतो की एका वर्षाचं महत्त्व जर तुम्हाला माहीत करायचं असेल तर त्या नापास झालेल्या एका विद्यार्थ्याला विचारा की एका वर्षाचं महत्त्व काय असते. जर तुम्हाला एका महिन्याचं महत्त्व समजायचं असेल ना, ज्या आईनं नुकताच एक महिना आधी जन्म दिला बाळाला, त्या आईला विचारा. तुम्हाला एका दिवसाचं महत्त्व समजायचं असेल ना, जो मजूर मजुरीनं काम करतो आणि आपल्या लेकरा मुलांना जगवतो त्या मजुराला विचारा. एका मिनिटाचं महत्त्व जर तुम्हाला विचार असेल ना, तर जो व्यक्ती धावत धावत जाऊन ज्याची एक मिनिटासाठी फक्त ट्रेन किंवा बस चुकली ना, त्या व्यक्तीला विचारा एका मिनिटाचं महत्त्व. एका सेकंदाचं महत्त्व जर तुम्हाला समजायचं असेल तर ज्या व्यक्तीने नुकतंच कारच्या म्हणजे ॲक्सिडेंट होता होता त्याने ब्रेक दाबलीत आणि त्याचा जीव वाचला, त्या व्यक्तीला विचारा एका सेकंदाचं महत्त्व. आणि एका सेकंदाच्या मिली सेकंदाचा म्हणजे त्याच्यापेक्षा कमी भाग, तर ज्याने नुकतेच जगामध्ये सर्वोच्च धावपटू म्हणून सिल्वर मेडल मिळवलं ना, त्या व्यक्तीला विचार विचारा मिली सेकंदचं महत्त्व किती आहे. लक्षात घ्या, सेकंदाला महत्त्व आहे. प्रत्येकाच्या जीवनात वेळ हा कधी ना कधी महत्त्वाचा असतोच. हां, आपण आता बरंच आपल्याकडे गोल नसल्यामुळे, ध्येय नसल्यामुळे आपण तो वेळ असा फुकट वाया घालवतो. विचार करण्यात, निगेटिव्ह विचार करण्यात, वाईट सवयी, व्यसन करण्यात, गप्पा करण्यात भरपूर वेळ आपण गमावतो. लक्षात घ्या, हे जीवन खूप महत्त्वाचं आहे. म्हणून जीवनातनी पर्पज, उद्देश असणे खूप महत्त्वाचं आहे आणि ध्येय असणे खूप महत्त्वाचं असेल आहे. तुम्ही माझा एक ध्येयावरचा व्हिडिओ बघा, खूप छान व्हिडिओ आहे, पाच मिनिटाचा, बघून घ्या आणि कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि हा व्हिडिओ पण कसा वाटला कमेंट करा, म्हणजे आप मला चेंजेस करता येईल आणखी यामध्ये भरपूर. तर लक्षात घ्या, वेळेचं महत्त्व आणि जीवनाचं महत्त्व पण खूप आहे. एक तुम्हाला थोडक्यात, आता बरेच जण जे एज्युकेटेड लोक आहेत किंवा बरेच लोक आता साधू संन्यासी होत आहेत. आता तुम्ही नुकतंच बघितलं असेल I I T Baba, I I T बाबा छत्तीस लाख रुपयाचं पॅकेज सोडून साधू संत बनला. म्हणजे विषय काय आहे की आज आपण आपल्याला जे प्रश्न, जीवनाचे प्रश्न हवे आहेत, जीवनात मला काय बनायचं आहे, माझ्या जीवनाचा उद्देश काय आहे, आपण विसरलो की आपलं जीवन नुसतं शिक्षण घेऊन आपलं घरदार भरणे किंवा घरदार नसता आपण काय करू शकतो, आपल्या जीवनाचा उद्देश हा आनंद मिळवण्याचा उद्देश आहे आणि आपण आनंदी असायला पाहिजे, है ना. आणि हे पैसा मिळवून आपल्याला आनंद मिळत नाही, नेहमी आनंदात राहता येईल. जर पैसा कमावण्यासाठी किंवा करिअर सेट करून जर आनंद मिळाला असता तर प्रत्येकजण आज सुखी असता. आज जे कलेक्टर, प्रोफेसर किंवा डॉक्टर आहेत त्यांचं जीवन तर ज्यांनी जीवनात जे स्वप्न बघितलं ते त्यांनी पूर्ण केलं, पण आज ते सुखी आहेत का? म्हणजे सर्वच लोकांबद्दल बोलत नाही मी, जे प्रोफेशनल बिझनेसमध्ये सक्सेस आहे किंवा ज्यांच्याकडे खूप खूप पैसा आहे. पैसा महत्त्वाचा जीवनात आहेच मित्रांनो, परंतु त्यासोबत आनंदही महत्त्वाचा आहे आणि हा आनंद प्रत्येक क्षणात आपण घेतला पाहिजे. प्रत्येक क्षणाचा आनंद आपण घेतला पाहिजे. विनाकारण नाराज राहिल्यापेक्षा विनाकारण आपण स्माईल ठेवायला पाहिजे, हसायला पाहिजे. ते म्हणतात ना, एक चांगलं भजन आहे एका मिनिटाचं, मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना रोल रे, अब जो मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे, तू है बुलबुला पानी का, मत कर जोर जवानी का, संभल समझ के कदम रखो रे, पता नहीं जिंदगानी का, सबसे मीठा बोल रे, मिट्टी में ना रोल रे, अब जो मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. कसं वाटलं मित्रांनो भजन? चांगलं वाटेल वाटलं असेल तर टाईप करून सांगा. लक्षात घ्या, वेळेचं महत्त्व खूप महत्त्वाचं. आता वेळ वेळ कसा वाचवायचा आपला, तर वेळ वाचतो आपल्याला त्याचं नियोजन करावं लागेल, है ना. सकाळी आपण कितीला उठतो तर संध्याकाळी कितीला झोपतो, त्याच्यामध्ये आपण कुठे कुठे वेळ घाल घालवतो. याची एक एक स्टडी करा की माझा वेळ मोबाईलमध्ये किती जातो, माझा वेळ मित्रांसोबत गप्पा करण्यात किती जातो, वाईट विचार करण्यात, गेलेल्या विचारावर विचार करण्यात किती वेळ जातो, हा पण एक वेळच जातो तुमचा, यावर पण अभ्यास करा. आणि आपलं ध्येय प्राप्त करण्यासाठी वेळ कसा यूज करायचा यावर भरपूर सारे यूट्यूबर यूट्यूब यूट्यूबवर व्हिडिओ आहेत. टाईम मॅनेजमेंट, वेळेचं महत्त्व, है ना. लक्षात घ्या, प्रत्येकाच्या जीवनात चोवीस घंटे आहेत. त्या परमेश्वराने, त्या निसर्गाने प्रत्येकाच्या जीवनात चोवीस घंटे दिलेले आहेत आणि त्या चोवीस घंट्याचा वापर करून कोणी श्रीमंत होतो, जगातला सर्वात श्रीमंत होतो, आणि तेच चोवीस घंट्याचा वापर करून काही लोक, बरेच लोक आपण गरीबसुद्धा राहतो, है ना. तर असे भरपूर उदाहरणं आहेत जे गरीब होते आणि नंतर करोडपती झाले. भरपूर आहे. वेळेचं महत्त्व त्यांना जाणलेलं आहे. जबाबदारी, मेहनत, त्यांच्यापाशी गोल होतं, त्या गोलवर त्यांनी काम केलं आणि प्रत्येक दिवसाला महत्त्व दिलं त्यांनी, प्रत्येक घंट्याला महत्त्व दिलेलं आहे. तर आपण पण द्या. लक्षात घ्या, त्या निसर्गाने, त्या परमेश्वराने, ज्या परमेश्वराला तुम्ही मानता, श्रद्धा ठेवता, त्याने तुमच्या जीवनात चौऱ्याऐंशी हजार चारशे रुपये रोज तुमच्या अकाउंटवर टाकतात आणि ते चौऱ्याऐंशी हजार चारशे रुपये तुम्ही कसे वापरायचे ते तुम्ही ठरवा. जर ते तुम्ही वापरले नाही तर ते संध्याकाळी बारा वाजता मायनस होतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तेवढेच चौऱ्याऐंशी हजार चौऱ्याऐंशी हजार चारशे रुपये तुमच्या अकाउंटवर जमा होतात. तर लक्षात घ्या, हा हे जे चौऱ्याऐंशी हजार चारशे आहेत ना, हे तुमच्या जीवनात मिळालेले प्रत्येक सेकंद आहे आणि प्रत्येक सेकंद तुम्हाला कसे वापरायचे हे तुम्हाला ठरवायचं आहे.
तर लक्षात घ्या, टाईप करून सांगा की आपल्याला किती वेळ मिळतो. आपल्याला वेळ मिळतो चौऱ्याऐंशी हजार चारशे सेकंद प्रत्येक दिवसाला मिळतात. आणि त्या वेळेचा वापर करून कोणी सक्सेसफुल होतात आणि कोणी अयशस्वीसुद्धा होतात, कोणी यशस्वी होतात. तर लक्षात घ्या मित्रांनो, नेहमी वेळेला महत्त्व द्या. तुम्ही जर वेळेला महत्त्व दिलं तर वेळ तुम्हाला महत्त्व देईल. आज बघा, आपल्यासोबत शिकणारे, आपल्यासोबत कोणी बिझनेस केला असेल, आपल्या सर्कलमधले आपल्या मित्रपरिवारात कोणी बिझनेस करून मोठा झाला, कोणी अभ्यास करून मोठा झाला आणि कोणी म्हणजे प्रत्येक करिअरमध्ये यशस्वी झाला आणि काही लोक अयशस्वी झाले. तर ठरवा की त्यांनी वेळ त्यावेळेस वेळेला महत्त्व दिलं म्हणून ते आज यशस्वीमध्ये यादी, यशस्वी लोकांच्या यादीमध्ये त्यांचं नाव आहे. आणि आज ठीक आहे, स्वतःला कमी कधी समजू नका. आज जरी वेळ तुमच्यापासून गेला असेल ना, तर तरीसुद्धा स्वतःला कमी समजू नका. स्वामी विवेकानंद म्हणतात, स्वतःला पापी समजणे हे सर्व सर्वात जगातलं मोठं पाप आहे. तर आजपासून आपल्या वेळेचा वापर चांगला करा, स्वतःसाठी करा, कुटुंबासाठी करा आणि होत असेल तर समाजासाठी, देशासाठी पण त्या वेळेचा वापर करा. काहीतरी गोल ठेवा. जीवनात गोल असणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. गोल ठेवा आणि त्या गोलवर काम करा. नक्कीच तुम्ही वेळेचा वापर चांगला करसाल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, कारण कमेंट करून मी वाचतो ते कमेंट आणि त्यानुसार मी चेंजेस करणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे. आणि आपला काही मोठा स्टुडिओ नाही आहे, स्टुडिओमध्ये भरपूर लोक काम करत आहेत. मी पण केलं असतं, एक चार पाच वर्ष आधी जर चालू केलं असतं तर माझा पण चांगला एक स्टुडिओ राहिला असता. परंतु त्या स्टुडिओमध्ये न जाता किती तुम्ही शिकलात हे लई महत्त्वाचं आहे ना. शिक्षण, लर्निंग खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही ती लर्निंग एका व्हॉट्सअपच्या स्टेटसवरून पण घेऊ शकता तीस सेकंदच्या, आणि तीस घंटे पण काही लोकांना कमी पडतात शिकण्यासाठी. तर तुम्ही कुठे बसलात, कोणतं ड्रेस घालून बसलात याला महत्त्व नाही, कोणता व्हिडिओ बघता याला महत्त्व नाही, तुम्ही काय शिकलात याला महत्त्व आहे. तर शिक्षणाला महत्त्व द्या, लर्निंगला महत्त्व द्या. आणि जीवनात असे खूप काही व्हिडिओ आहेत, यूट्यूबर्स आहेत, त्यांचे व्हिडिओ ऐका, चांगल्या लोकांच्या संगतीत राहा आणि आपला जीवन चांगलं बनवा आणि आपल्या वेळेचं भान राखून योजना करा आणि बेभान होऊन त्यावर काम करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. नक्कीच भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.